हम्म चला लक्ष द्या. आता आपल्याला बघायचे सेज बघायचे. काय बघायचंय? सेज. काय बघायचंय? सेज. सेज म्हणजे काय? तर सेज म्हणजे स्पेशल काय रे? Special economic zone. S E Z म्हणजे काय? स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणजेच काय? सेज. कळलं का? म्हणजेच काय? S E Z, special economic zone. नावात काय? स्पेशल. नावात काय? स्पेशल. तो माझ्यासाठी लय स्पेशल आहे, ती माझ्यासाठी लय स्पेशल आहे. मग इथं कोण कोणासाठी स्पेशल आहे? इथं इकॉनॉमिक गोष्टींसाठी काहीतरी काहीतरी म्हणजेच काय? झोन स्पेशल आहे. आर्थिक गोष्टींसाठी इथला झोन कसा आहे? स्पेशल. आर्थिक गोष्टींसाठी. आतापर्यंत आपण ईपीझेड वगैरे बघितलं, आताच बघायचं सेज म्हणजे हा जो झोन आहे तो कुणासाठी स्पेशल आहे? आर्थिक गोष्टींसाठी. म्हणून त्याला काय म्हणायचं? Special economic zone. अर्थ कळला का? स्पेशल म्हणजे विशेष, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक आणि झोन म्हणजे क्षेत्र. सुटे कळते का प्रांजली? हा, स्पेशल इकॉनॉमिक झोन. मग स्पेशल इकॉनॉमिक झोन आला कशाला? उद्देश काय? स्पेशल इकॉनॉमिक झोनचा उद्देश काय? स्पेशल इकॉनॉमिक झोनचा उद्देश काय? तर ईपीझेड घ्या, ईओयू घ्या, असे जे काही युनिट होते, इंडस्ट्रियल पार्क होते, त्याच्यामध्ये काही ना काही त्रुटी होत्या. म्हणजेच कशामध्ये त्रुटी होत्या? उत्पादन प्रक्रियेमध्ये. कशामध्ये त्रुटी होत्या? उत्पादन प्रक्रियेमध्ये काय होत्या? त्रुटी होत्या. म्हणून आपल्या भारतामध्ये येणारी एफडीआय ही कमी प्रमाणात यायची. म्हणजे परकीय गुंतवणूक कशी यायची? कमी. परकीय गुंतवणूक कशी यायची? कमी. मग परकीय गुंतवणूक वाढावी आणि उत्पादन प्रक्रियेमध्ये ज्या काय त्रुटी आहेत त्या कमी करायच्या या उद्देशाने काय आलं? सेज आलं. काय आलं? सेज. त्याला मराठीत लिहिताना असं लिहायचं, सेज असं लिहायचं. हा त्याचा शॉर्ट फॉर्म आणि हा त्याचा full form, special economic zone. उद्देश कळला का स्पेशल इकॉनॉमिक झोनचा? मग आता बघा इथं काय होणार? इथं काय होणार? उत्पादन प्रक्रियेतल्या त्रुटी कमी करायच्या, कारण त्रुटी होत्या म्हणून त्या कमी करायच्या. मग उत्पादन प्रक्रिया कशी करायची? चांगल्या पद्धती, चांगल्या क्वालिटीची. मग जर उत्पादन प्रक्रिया आपली चांगली असेल तर आपण एफडीआय जास्त प्रमाणात भारतामध्ये येणार. काय जास्त प्रमाणामध्ये येणार? एफडीआय. काय येणार? एफडीआय म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये जास्त येणार. म्हणजेच काय रे? परकीय गुंतवणूक जास्त प्रमाणात येणार. लक्षात आलं का? मग याच्यासाठी सेज हे धोरण दोन हजार साली आलं. कधी कधी आलं? दोन हजार साली. कुठलं धोरण आलं? सेज. काय म्हणतात याला? धोरण. काय म्हणायचं? धोरण. काय म्हणायचं? धोरण. मग धोरण लक्षात आलं का? धोरण कधी आले? सेज धोरण दोन हजार साली. कधी आलं? दोन हजार साली. आता सेज धोरण आल्यानंतर गव्हर्नमेंट काय काय तुम्हाला पुरवतंय? तर गव्हर्नमेंट तुम्हाला पुरवतंय अत्याधुनिक पायाभूत सुविधा. काय पुरवतंय? अत्याधुनिक पायाभूत. अत्याधुनिक म्हणजे आधुनिक, नवीन नवीन. आता आधुनिकचा अर्थ मी तुम्हाला सांगतो बघा. जर तुम्हाला एमआयडीसी मध्ये जुन्या काळात जर एखादी गोष्ट घेऊन जायची असेल जुन्या काळात, तर ती तुम्ही काय करायचा, लोक घेऊन घेऊन जायचा लोकां थ्रू. पण नंतर काय आली? गाडी आली, चाकाचा शोध लागला, म्हणजे आधुनिक झालं. लक्षात येते का? परत तुम्हाला जर बिल्डिंग उभा करायची असेल तर पहिले एका एक एका एक एका एक पायाड उभा करायची आणि त्याच्या थ्रू बिल्डिंग उभा करायची. पण आता तसं नाही, डायरेक्ट मोठ्या मोठ्या क्रेन आल्या, म्हणजे अत्याधुनिक सुविधा झाल्या. क्रेन आल्या त्याच्या थ्रू आपण काय करायला लागलो? बिल्डिंग उभा करायला लागलो. तसे त्याला काय म्हणायचं? अत्याधुनिक. अत्याधुनिक आहेत पण कसल्या आहेत? पायाभूत. कसल्या? पायाभूत. अत्याधुनिक पायाभूत सुविधा पुरवायच्या. कोण पुरवणार? गव्हर्नमेंट पुरवणार. लक्षात येते का? नंतर कमीत कमी नियंत्रण ठेवायचं त्याच्यावरती. कमीत कमी नियंत्रण कशावरती? सेजवरती. जेवढं जास्त नियंत्रण, जेवढं जास्त नियंत्रण तेवढं माणूस बंधनामध्ये येतो. माणूस त्याला जसं पाहिजे तसं काम करू शकत नाही. म्हणून सेज मध्ये आपण काय केलं? कमीत कमी नियंत्रण केलं. गव्हर्नमेंटने काय पुरवलं? अत्याधुनिक पायाभूत सुविधा पुरवल्या आणि आकर्षक सवलती दिल्या, सवलती दिल्या, सवलती सवलती दिल्या. मग त्या सवलती दिल्यामुळे जास्तीत जास्त एफडीआय भारतात यायला लागली. लक्षात येते काय व्हायला लागली? जास्तीत जास्त एफडीआय भारतात यायला लागली. एफडीआय येण्याचं कारण काय? सवलती. दुसरं कारण काय? कमी नियंत्रण. आणि तिसरं कारण काय? पायाभूत सुविधा. तिसरं कारण काय? पायाभूत सुविधा. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? माग वाया, माने, सुहानी, रुचा, दीप्ती, प्रगती, गायत्री, काय अडचण? श्वेता, शुभांगी, श्रावणी, पूजा, प्रीती, कृष्णा, कळतंय का किशोर? काय अडचण? Done done done, good. आता मग बघा, ह्या तीन गोष्टी दिल्या गव्हर्नमेंटनी आणि काय करणार आता? ह्याच्या थ्रू एफडीआय वाढणार. पण एफडीआय कुठं? स्पेशल इकॉनॉमिक झोन मध्ये वाढणार. लक्षात येते का? धोरण कधी आले? दोन हजार साली. कधी आलं धोरण? दोन हजार साली. मग ह्या जर गोष्टी पुरवल्या तर गव्हर्नमेंटला त्याचा फायदा काय होणार? तर आर्थिक वाढ होणार. गव्हर्नमेंटला त्याचं काय होणार? आर्थिक वाढ होणार. आर्थिक वाढ म्हणजे काय? बघा, भारतामध्ये एफडीआय आली, आली काय भारतामध्ये एफडीआय? भारतामध्ये जर एफडीआय आली तर भारतामध्ये एफडीआय येताना काय येणार? मनी येणार, पैसे येणार. आले का पैसे? म्हणजे डॉलर आले का? परकीय चलन आलं का? मग आपली काय वाढणार? आर्थिक वाढ होणार. काय होणार? आर्थिक वाढ होणार. लक्षात येतंय का? हा ह्या सेज मागचा काय आहे? उद्देश आहे. कमी नियंत्रण, आकर्षक सवलती, अत्याधुनिक पायाभूत सुविधा. जरी मी तुम्हाला चांगल्या फॅसिलिटी दिल्या, तुम्ही पोरोच्या पोरो, पोरोच्या पोरो, पोरोच्या पोरो क्लासला येणार का नाही? अर थंडगार फ्रीजचं पाणी, अर एसी मध्ये शिकायला मिळते. लक्षात येते? म्हणजे कसल्या सुविधा? अत्याधुनिक. आणि नियंत्रण काहीच नाही. पोरग पोरी सोबत बोलतोय, पोरग पोरी सोबत बोलतोय, पोरगी पोरासोबत बोलते, म्हणजे नियंत्रण आहे का तुमच्या? नाही. आणि आकर्षक सवलत आहे. जर तुम्ही अधिकारी झाला तर तुम्हाला एक लाखाचं बक्षीस, आकर्षक सवलत. मग तुम्ही इकडेच येणार का नाही? म्हणजे गुंतवणूक कुठे करणार तुम्ही ह्या क्लासमध्ये? म्हणजेच एफडीआय भारतामध्ये येणार का? म्हणजेच कुठे येणार? सेज मध्ये येणार. लक्षात येतंय का? कळतंय का? आणि हे धोरण कधी आलंय? दोन हजार साली धोरण आलंय. धोरण कायदा आहे का?
काय आले? धोरण, स्पेशल इकॉनॉमिक झोन. कळलं का? मग आता ह्या सेजला नाव आहे, नाव नाव ह्या सेजला काय आहे? नाव. नाव काय काय आहेत बघा. शुल्क विरहित अंतःक्षेत्र, इन्क्लेव्ह म्हणतात. अंतर्क्षेत्राला काय म्हणतात? इन्क्लेव्ह. कळलं का? हा, अंतःक्षेत्र शुल्क विरहित, शुल्क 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 ते म्हणता ना नाम मात्र शुल्क, शुल्क शुल्कला इंग्लिश मध्ये म्हणतात ड्युटी. काय म्हणतात? ड्युटी. शुल्क विरहित, शुल्क विरहित म्हणजे शुल्क आकारलं जातंय का? नाही, शुल्क नाही, त्याला काय म्हणायचं? शुल्क विरहित. बघा सेज मध्ये इथं कुठं तुम्हाला शुल्क दिसतंय का? आहे का? कमी नियंत्रण म्हणजे इथं आहे शुल्क आकारला असेल का? तुम्ही आलाय, तुमच्यावर टॅक्स लागलाय का? नाही, म्हणजे शुल्क विरहित. लक्षात येतंय का? शुल्क विरहित अंतःक्षेत्र प्लस परकीय क्षेत्र. नाव आहेत त्याचे, कोणाचे नाव आहेत? सेचे. आकडा एक, आकडा दोन. लक्षात आलं का? मजा येते का? कळतंय का? नक्की तुम्हाला कळतंय का? नक्की, गुड. आता बघा काय झालं, एक नोव्हेंबर दोन हजार साली, म्हणजे दोन हजार साली काय आलत? सेझ धोरण आलत. मग सेझ धोरण आल्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार सालापासून, कधी? एक नोव्हेंबर दोन हजार सालापासून ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सहा पर्यंत, कधी? नऊ फेब्रुवारी दोन हजार सहा पर्यंत जे का सेजचं कार्य चालत होतं, सेजचं काय कार्य चालत होतं, ते कुणाला धरून चालत होतं? ते परकीय व्यापार धोरणानुसार चालत होतं. कुणानुसार चालत होतं? परकीय व्यापार धोरणानुसार चालत होतं. लक्षात येतंय का? म्हणजे किती वर्ष? सहा वर्ष. म्हणजे किती वर्ष? सहा वर्ष. जे का सेझ चालू आहे ते कुणानुसार चालतंय? ते कुणानुसार चालतंय? परकीय व्यापार धोरणानुसार चालत आहे. लक्षात येतंय का मी काय बोलतोय ते? कळतंय का? आणि तारीख किती आहे? एक नोव्हेंबर दोन हजार ते एक फेब्रुवारी दोन हजार सहा पर्यंत जे काय सेजचं कार्य चालतंय ते कशानुसार चालत आहे रे? परकीय व्यापार धोरणानुसार चालत आहे. कशानुसार चालतंय? परकीय व्यापार धोरणानुसार चालत आहे. लक्षात येते श्रावणी? मग आता ह्याचं काय झालं बघा, मग दोन हजार पाच लाच जे धोरण होतं बघा, दोन हजार साली काय आलं? धोरण. दोन हजार साली काय आलं? धोरण. दोन हजार साली काय आलं? धोरण. आणि दोन हजार पाच ला कधी? दोन हजार पाच ला त्याच धोरणाचा झाला कायदा. दोन हजार साली आलं धोरण आणि दोन हजार पाच साली काय बनला त्याचा कायदा. कधी? दोन हजार पाच साली. आणि पंचवीस जून दोन हजार पाच ला, कधी? पंचवीस जून दोन हजार पाच ला त्याच्यावरती राष्ट्रपतींनी सही केली. सही केली म्हणजे संमती दिली. तुम्हाला तर माहित आहे क्वालिटी मध्ये तुम्हाला सगळ्या इन डिटेल मध्ये गोष्टी झाल्यात. एखादं विधेयक मांडतात, विधेयकाला जर राष्ट्रपतींनी संमती दिली, सही दिली तर त्याचा होतो कायदा. मग हा कायदा दोन हजार पाच साली आलेला आहे. तारीख आहे पंचवीस जून दोन हजार पाच साली राष्ट्रपतींनी संमती दिली आणि सेझ विधेयकाचं रूपांतर झालं सेझ कायद्यामध्ये. सेझ धोरण आलं दोन हजार साली आणि दोन हजार पाच साली त्या धोरणाचा झाला कायदा. लक्षात आलं का?
धोरणाचा काय झाला? कायदा. कधी झाला? दोन हजार पाच ला. तारीख आहे पंचवीस जून दोन हजार पाच. कधी? जोरात बोलायचं, कधी? हा, आणि आता सेझ कायदा आला, मग कायद्याला काहीतरी नियम पाहिजेत ना. कायद्याला काय पाहिजे? नियम. बर, कायदा पण आहे तो आणि प्लस हे काय व्यापार क्षेत्र पण आहे. काय आहे? कायदा पण आहे आणि प्लस ते व्यापार क्षेत्र पण आहे. मग ते व्यापार क्षेत्र कसं चालायचं? व्यापार क्षेत्र चालायला काहीतरी नियमावली पाहिजे. मग नियमावली आली म्हणजे नियम आले दहा फेब्रुवारी दोन हजार सहा ला. कधी आले? कधी आले? हा, म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार सहाच्या आधी जे सेझचं कार्य चालायचं ते कशानुसार चालायचं? परकीय व्यापार धोरणानुसार. कशानुसार चालायचं? कळलं का? कॉन्सेप्ट क्लिअर झाले का? मग सेझचं कायद्यामध्ये रूपांतरण का झालं? सेझ या धोरणाचं कायद्यामध्ये रूपांतरण का झालं? तर त्याची कारण काय होती? गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला पाहिजे. काय वाढला पाहिजे? म्हणजेच एफडीआय जास्तीत जास्त वाढणार. धोरणाला बघून लोक नाही येणार, पण कायदा म्हणल्यावर अरे कायदा आहे, त्याला देशाचं संरक्षण आहे, मग लोक किती पळत पळत येणार. तुम्ही काय म्हणतात? कायद्यामुळे आम्ही स्ट्रॉंग आहोत, कायद्यामुळे आम्ही काहीही करू शकतो, पण कायद्याच्या चौकटीत राहून. पण कायदा सर्वश्रेष्ठ आहे का नाही? मग कायद्याला बघून लोक येणार का नाही? देशाला किंवा व्यक्तीला बघून येणाऱ्याची संख्या कमी असते, पण कायद्याला बघितल्यावर, कारण त्याला ऑथेंटिकपणा आहे. काय आहे कायदा म्हणल्यावर? अधिकार आहे का कायदा म्हणल्यावर? ऑथेंटिक आहे का नाही ती? म्हणून एफडीआय लोक कायद्याला बघून करतात. म्हणजे कोण? गुंतवणूकदार. कोण? गुंतवणूकदार. कशाला बघून गुंतवणूक करणार? कायद्याला बघून. म्हणून सेझ धोरणाचं त्यांनी दोन हजार पाच साली काय बनवला? कायदा बनवला. कळतंय का? लिंक लागते का? गुड. मग गुंतवणूकदारांचा विश्वास वाढवण्यासाठी आपण काय केलं? सेझ जे धोरण होतं त्याचा काय केला? कायदा केलेला आहे. लक्षात आलं का? आणि सेझ धोरणाला बळकटी मिळणार कायद्यामुळे. बरोबर आहे? तुम्हीच इमॅजिन करा, बरोबर आहे का? जो धोरण आहे, धोरण धोरणाचं आपण काय केलं? कायदा. मग सेझ जे धोरण आहे, धोरणाला काय मिळणार आता? बळकटीकरण. स्ट्रॉंग होणार का नाही? त्याला आता हलवायची कोणाची ताकद आहे का? धोरण कुणीही नष्ट करू शकतं. जे धोरण पाच वर्षांसाठी आहे ते कधी एक वर्षासाठी करू शकतो. जे एक वर्षांसाठी आहे ते कधीही दोन वर्षांसाठी करू शकतो. पण कायदा करताना तुम्हाला माहित आहे टू थर्ड बहुमत लागतं. मग किती स्ट्रॉंग असेल ते? मग त्या धोरणाला काय मिळालं? कायद्यानुसार बळकटी मिळाली. काय मिळाली रुचा? काय मिळाली रुचा? आणि गुंतवणूकदारांचा काय वाढला? विश्वास. सेझ धोरणाला काय मिळाली? बळकटी मिळालेली आहे. आणि सेझ धोरणामुळे काय झालं किंवा सेझ कायद्यामुळे काय झालं? आर्थिक वाढ झाली, सोबत रोजगार वाढ पण झालेली आहे. काय झाली? आर्थिक वाढ आणि रोजगार वाढ पण झालेली आहे. आता तीन तारखा तुम्हाला माहित पाहिजे. किती तारखा? तीन. सेझ धोरण कधी आलं? दोन हजार दोन हजार दोन हजार ला आलं, बरोबर की नाही? सेझ धोरण. आणि सेझ धोरणाला कायद्याचं रूपांतरण कधी मिळालं? पंचवीस जून दोन हजार पाच. आणि नियमावली कधी आली?
दहा फेब्रुवारी दोन हजार सहा. लक्षात आलं का? कुणाला काय अडचण नाही? समजलं? हे आपण सेझ बघत आहे. काय बघतोय? सेझ.